मंडळी, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसची रात्र आणि दोन हजार पंचवीसची उगवती सकाळ, संपूर्ण देशात नव्या वर्षाचं जोमात स्वागत सुरू होतं. परंतु महाराष्ट्राचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री gulabrao patil यांचं गाव मात्र आगीच्या आणि द्वेषाच्या दंगलीत पेटून उठलं होतं. मंत्री gulabrao patil यांच्या परिवारास घेऊन जात असलेल्या वाहनावर दगडफेक झाली आणि त्यानंतर पेटलेलं पाळधी हे गाव आपण सारेच पाहत आहोत. एवढंच नाही तर gulabrao patil यांच्या गाडीवर फक्त दगडफेकच झाली नाही तर त्यांच्या वाहन चालकाला देखील शिवीगाळ करण्यात आली. त्यानंतर या घटनेला इतकं उग्र रूप मिळालं की हे सगळं आटोक्यात आणण्यासाठी पाळधीमध्ये संचारबंदी लावण्यात आली. नेमकं पाळधीत असं का घडलं, यामागं कुठलं राजकीय कारण दडलंय का? पाळधीत लागलेल्या या संचारबंदीची ए टू झेड स्टोरी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, जळगाव जिल्ह्यात पाळधी हे एक मध्यम वस्तीचं गाव आहे. मात्र धुळे सुरत या हायवेवर असल्यामुळं या गावची चांगलीच वाढ होत आहे. त्यात ते मंत्री gulabrao patil यांचं गाव आहे, त्यामुळे ते नेहमीच चर्चेत असतं. आता पाळधीला काही आजच दंगल झाली अशातला भाग नाही. हे गाव नेहमीच क्षुल्लक वादावरून पेट घेत असतंच. मात्र नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मंत्र्यांच्या गाडीवर त्यांच्याच गावात हल्ला होतो, ही काही साधी गोष्ट नक्कीच नाही. त्यामुळं या हल्ल्याला एक वेगळं राजकीय स्वरूप प्राप्त झालं आहे. आता घडलं काय की काल एकतीस डिसेंबरच्या रात्री जळगावातील पाळधी गावातून मंत्री gulabrao patil यांच्या पत्नी आणि कुटुंबियांना घेऊन एक गाडी चालली होती. यावेळी या गाडीच्या वाहन चालकानं हलका हॉर्न वाजवला. रस्त्यात गाडी आल्यामुळं कारचा थोडा कट लागला, त्याचा काही राग काही जणांना आला. त्यामुळं त्या तरुणांनी हॉर्न का वाजवला या कारणावरून चालकास शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि त्यानंतर दोन गट आपापसात भिडले. इथूनच या घटनेला सुरुवात झाली. तरुणांनी इतर वाहनांची आणि कारची तोडफोड करण्यास सुरुवात केली. गाडीवर दगडफेक सुरू झाली. प्रसंगावधान राखून पोलिसांना योग्य वेळेत संपर्क साधण्यात आला. त्यामुळं gulabrao patil यांचं कुटुंब सुखरूप यातून निसटलं. मात्र यानंतर हा प्रसंग इथेच थांबला नाही, तर याचे पडसाद संपूर्ण पाळधीत दिसू लागले. त्यानंतर पाळधी गावचे काही तरुण आणि शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. यावेळी राग अनावर होऊन संतप्त जमावानं पाळधी गावात दगडफेक करत जाळपोळ केली. या घटनेत तब्बल बारा ते पंधरा दुकानं जाळली आहेत. या दुकानदारांचं आणि ज्यांची वाहनं जाळली आहे त्या वाहनधारकांचं मोठं नुकसान झालं आहे. हे सगळं पोलीस येण्याआधी घडून गेलं होतं. मात्र अल्पकाळातच जळगावचे पोलीस अधीक्षक यांच्यासह पोलीस गावामध्ये दाखल झाले. त्यानंतर संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली गेली. आता या गावात तणावपूर्ण शांतता दिसून येते आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सद्यस्थितीला जळगावच्या पाळधीमध्ये पूर्ण शांतता असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांच्या वाहनातून लाऊडस्पीकरच्या माध्यमातून या ठिकाणच्या ग्रामस्थांना संचारबंदीबाबत सूचना देण्यात आली होती. पाळधी गावामध्ये पहाटे सहा वाजेपर्यंत कलम एकशे चौवेचाळीस अन्वये संचारबंदी लागू करण्यात आली होती. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत पाळधी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्याचं काम सुरू होतं. रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून सात ते आठ संशयितांना अटक करण्यात आली. पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक अधिकाऱ्यांचा ताफा या ठिकाणी रात्रभरापासून ठाण मांडून होता. सद्यस्थितीत पाळधी गावामध्ये पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे.
केवळ अंतर्गत भांडण झाल्यानं दोन गटात वाद झाला. काही संशयितांना ताब्यात घेतलं असून वीस ते पंचवीस अज्ञात व्यक्तींविरुद्ध धरणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी बोलताना दिली. मात्र हे प्रकरण दोन गटात झालेल्या वादातून घडलं असलं तरी मंत्र्यांच्या वाहनांना अडवण्याचा प्रयत्न झालेला होता. ही अतिशय गंभीर बाब आहे. म्हणूनच या प्रकरणाची पोलीस प्रशासनाकडून विशेष दखल घेतली जात आहे. त्यात काल पाळधीत घडलेल्या घटनेत अनेक तरुण हे मुस्लिम होते, त्यामुळं मंत्र्यांची गाडी अडवून या प्रकरणाला हिंदू मुस्लिम दंगलीचं वळण द्यावं हे सगळं प्री प्लॅन होतं का, असा संशय पोलिसांना येतो आहे. कारण gulabrao patil यांना मंत्रिपद मिळालं किंवा त्यांचं निवडून येणं हे जळगावमध्ये कित्येकांना पटलेलं नाही. यामागं अँटी इन्कम्बन्सी हा फॅक्टर असल्याचं कळून चुकतं. शिवाय तिथलं स्थानिक राजकारणही याला कारणीभूत आहे. त्यामुळं कुठेतरी राजकीय सूडबुद्धीतून पेटवलेली ही दंगल होती का, असा संशय पोलिसांना आहे. किंबहुना हा हल्ला झाला त्यावेळी गाडीत gulabrao patil नव्हते, तर फक्त त्यांच्या पत्नी आणि इतर कुटुंब होतं, अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळं जर का राजकीय सूडबुद्धीतून हे सगळं घडवून आणलं असेल तर gulabrao patil यांचं कुटुंब थोडक्यात बचावलं असं आपल्याला म्हणता येईल. एकंदरीतच अचानक पाळधीत उसळून आलेली दंगल, gulabrao patil यांच्या गाडीवर झालेली दगडफेक आणि गावात लागू झालेली संचारबंदी हे दिसतं तितकं सहज नाही, एवढं मात्र नक्की. पाळधीच्या घटनेत अजून कुठल्या गोष्टी समोर येतात याचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते पाळधीत झालेल्या दंगलीमागं काय कारणं असू शकतात हे आम्हाला comment बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.